केदारनाथ धाम झालेलं आहे, आता बद्रीनाथ धाम जाण्यासाठी बघा आमच्या तयाऱ्या किती छान आहेत.
आता आपण कुठून चालले? पीपल कोट. हा पीपल, हा.
पिपलकोटून पिपलकोटून निघालो बद्रीनाथला दर्शनाला.
बरं बरं. हा.
चला
बद्रीनाथकडे प्रस्थान.
प्रस्थान.
मंगल मूर्ती हर हर महादेव, बद्रीनाथ बाबा की जय. चलो.
तर असा आमचा हा दिवसभरचा प्रवास आहे आणि पिपलकोटीला आम्ही मुक्काम करणार. Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आता आमची ही गाडी निघालेली आहे, म्हणजे बस निघालेली आहे बद्रीनाथ स्वामींच्या दर्शनाला. तर चला भोलेबाबांचे दर्शन आता सगळीकडे आपण घेत आहोत. तर आता चार धामांपैकी तुम्ही आता बद्रीनाथ धाम बघणार आहात आणि आम्हीही जात आहोत. तर स्वामींच्या दर्शनाला खूप सुंदर असा वातावरण आहे आणि दऱ्या खोऱ्या खंड हा पृथ्वीवरचा स्वर्ग आहे आणि ह्या स्वर्गाच्या म्हणजे ते वर्णन स्व म्हणजे ना शब्दच नाही सापडत कधी कधी मला. तर आता एवढ्या आपले हे होत आहेत की व्हिडिओ, तर त्यामध्ये ना माझे शब्द कमी पडतात बऱ्याचदा. दर्शन घेण्याचं आमचं टप्प्याटप्प्याने चाललेलं आहे. जसे जसे आपले मंदिरं आहेत तसं तसं आम्ही वाटेतले दर्शन घेत आहोत. आता सुरुवातीला आपण घेत आहोत दर्शन.
नरसिंह मंदिराला आलेलो आहोत.
महाराजांचं दर्शन झालेलं आहे आणि आता निघालेलो आहोत बद्रीनाथला. म्हणजे ना आम्ही टप्प्याटप्प्याने जसं जसं बद्रीनाथ धाम आम्ही करायला गेलो ना, रस्त्यात जेवढे जेवढे आम्हाला महत्त्वाचे आपले धार्मिक स्थळं किंवा मंदिरं मिळत गेले तसं तसं आम्ही दर्शन घेत घेत पुढे जातो आहे. तर आता पोचलो आहोत बद्रीनाथ स्वामींच्या मंदिरात.
चार वाजून दहा मिनिटांनी स्टार्ट केलं, बरोबर साडेआठला मी खाली.
इथे मात्र प्रचंड गर्दी होती आणि लाईनीत सर्वजण शिस्तीत जात होतो. वातावरण असं असतं, मध्येच पाऊस येतो, लगेच थोडंसं ऊन पडतं, पुन्हा पाऊस येतो, म्हणजे असं सारखं चालू राहतं. आता तर जसं माझा आता व्हिडिओ येत आहेत ना, तर खूप जास्त जनसंख्या इकडे येते आहे आणि पावसाचं पण वातावरण खूप जास्त झालेलं आहे तिकडे पण. आणि मी व्हिडिओ खूप लेट टाकते आहे कारण एक महिना झालेला आहे आम्हाला चारधाम यात्रा करून. आणि तसंच होतं, जरा तब्येत पण बरी नव्हती आणि काही काही गोष्टी अशा होत्या ना, तर गावाकडे गे जाणं, इकडे जाणं, तिकडे जाणं, काही पाहुणे रावळे आले आणि त्यामुळे मी व्हिडिओ जास्त नाही केलेले. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर बघा, खूप सुंदर अशी घरं आहेत आणि इकडे शेड आहे. शेड केल्यामुळे काय झालं, भाविकांना ना अगदी म्हणजे सोय झालेली आहे. त्यामुळे आता मंदिरात जाऊया.
मला शक्य होईल तर मी व्हिडिओ काढेल म्हटलं, नाही झालं तर नाही काढणार, कारण कसं आहे सक्त मनाई असतं लिहिलेलं, पण थोडंसं असा व्हिडिओ घेतला ना बाहेरून का होईना तर बरं वाटतं. आणि कसं आहे आठवणीत राहायला पाहिजे ना, जे काही आहे ते आपण जाऊन आलेलो.
हो दिसते, दिसत आहे. हो दिसते.
आमचं खूप छान झालेलं आहे. आतमधलं मी तुम्हाला नाही शेअर केलं कारण व्हिडिओ वगैरे काढायला मनाई असल्यामुळे ना मी जास्त फोटोशूट नाही केलेलं बऱ्याच ठिकाणी, तर डोळे भरून बघून आले. आता आम्ही निघालेलो आहोत.
हे बघा, first Indian Indian village of Mana, Mana गाव आहे का?
आपले माननीय पंतप्रधान मानागावला जाऊन आले आणि त्यांनी सांगितलं की हे पहिलं गाव आहे हिमालयाच्या अगदी म्हणजे पायथ्याशी असलेलं आणि चायना बॉर्डरच्या पासून अगदी पहिलं गाव. वाटेत बरेचसे आश्रम लागतात, त्यातले काही काही आश्रमांना आम्ही नक्कीच भेट देत होतो आणि ह्याही इथे प्रवेशद्वार होतं. तर पुढे मात्र जायचं होतं आणि पायी जायचं होतं. तर इथे चार ते पाच किलोमीटर पायी जावं लागतं. तर आता आमचा जथ्या म्हणजे आमचा बसचे सगळे आम्ही निघालेलो आहोत आणि एकजुटीने जात होतो, त्याच्यामुळे कसं असं एकमेकांना असा दिवसा वाटायचा की आहेत आहेत.
हा, सरस्वती तिथंच लुप्त झालेली. ही अलकनंद
इथून जाते ती सरस्वती, तिकडून येते ते अलकनंदा. स्वच्छ पाण्याची आहे सरस्वती आणि थोडंसं गढूळ पाणी दिसतंय ती अलकनंदा ना.
तिचं गढूळ पाणी. नाही नाही, ती येते ना, ती लुप्त झाली, ती सरस्वती आहे वाटतं.
आपले गाईड सांगताय आपल्याला.
हा, ही ही इकडची जी नदी आहे ही हिमालयातून येते, ही सरस्वती, आणि तिकडची येते ती अलकनंदा, आणि तिथे संगम होतो.
हा हा
हे भारताचं पहिलं गाव आहे माना.
सरस्वती अलकनंदा.
हे बघा, हा सगळ्या हिमालयन पर्वताच्या रांगा आहेत.
हा
हे आपलं भारताचं पहिलं गाव आहे.
हा हा
इथून तिकडच्या बाजूला चायना बॉर्डर आहे.
हा
या हिमालय पर्वतामधून ही जी इकडची नदी जाते ही सरस्वती माता नदी आहे, आणि त्या बाजूने जी येते ती अलकनंदा माता आहेत, आणि ह्या इथे त्यांचा हे संगम झालेला आहे.
हा हा ती हा
आणि त्या गावाचं नाव आहे माना.
त्या गावाचं नाव ते आपलं पहिलं गाव आहे भारताचं.
माना हा पहिलं गाव आहे भारताचं.
सरांनी छान माहिती सांगितली बरं का.
तर आता बघा आम्ही ह्या रस्त्याने जात आहोत. हा रस्ता वरपर्यंत जाणार आहे आणि हा ह्या रस्त्याने पांडव गेलेले आहेत स्वर्गात, बघू शकता.
तिथे गेल्यावर त्याचा फोटो घ्या सरस्वती नदीचा.
हम्म
हा सरस्वती, हा भीमफुल बरं का त्याच्यात.
भीमपूल आहे हा, भीमपूल आहे म्हणजे हे पांडव इथून गेलेले आहेत.
हो, इथं हा तो दगड आहे त्याच्यावर आहे.
हो का?
पुढे चला, हा पुढे घ्या.
पुढे गेल्यावर घ्या अहो.
दाखवते, आपण जातोय मग पुढून पण घेईल. बघा हे पांडव चाललेले आहेत स्वर्गात आणि त्यांनी ना ह्या दगडावरून पार केलेला आहे जाण्यासाठी.
लांबून मी तुम्हाला दाखवलं तर पांडव स्वर्गात जाण्यासाठी त्यांनी सरस्वती नदीवर पूल बांधलेला आहे आणि तो भीमपूल म्हणजे एक मोठा असा अखंड दगड आहे आणि त्याच्यावरून ते गेलेले आहेत अशी आपली आख्यायिका आहे. हे बघा सगळे दगड वगैरे कसे आहेत ना, म्हणजे कोरलेले डोंगर आहेत आणि त्यातून निघतोय आपण आणि जातोय. पुराणात जे काही लिहिलेलं आहे, जे काही आपलं म्हणजे साहित्य आहे त्याची पूर्ण परी म्हणजे काय प्रचिती आपल्याला ना हे सगळं बघितल्यानंतर येतं की खरं आहे, हे हे सगळं अगदी घडलेलं आहे असं वाटतं लगेच. सांगतेच की खळखळ आवाजाचं काय आहे हे रहस्य पुढे. हा पूल बघा अगदी दगडाचा अखंड तयार झालेला आहे आणि त्यावरून आपले पांडव गेलेले आहेत. तर पुढे आहे पांडव पण दिसतील आपल्याला जाताना, जात आहे पांडव.
उलटच नाही.
स्वर्गाचं दार आता इथूनच उघडतं असं म्हटलं तरी चालेल. आणि खरंच पृथ्वीवरचा हा स्वर्ग आहे आणि स्वर्गात आता पांडव चालले. आणि ह्या नदीचं रहस्य तुम्हाला मी म्हणणार होती की म्हणजे काय सांगायचं होतं मला ते तुम्हाला सांगते. सरस्वती नदी इथून खळखळून वाहत होती आणि व्यास ऋषींना वेद सांगत होते आणि ते एकदाच सांगेल म्हणे, पुन्हा सांगणार नाही. तर गणपती म्हणजे आपले गणेशजी ना ते वेद लिहून घेत होते आणि त्यामुळे काय होतं तर खूप त्रास होत होता म्हणजे व्यास ऋषींना सांगण्यात आणि गणपतीजींना पण लिहिण्यात. आणि त्यामुळे ना सरस्वतीला श्राप दिला व्यास ऋषींनी की आता यापुढे तू लुप्त होऊन जाशील आणि म्हणजेच डायरेक्ट मग लुप्त होऊन प्रयागराजला दिसते सरस्वती नदी आपल्याला.
मस्त नजारा आहे.
आता आपण त्यांना फोन केला, कुठे येते केला ना, त्यांना येते तिथं.
हा,
हो हो, या जा- होऊन जाईल ना तुमची पण.
होय ना, आता जर चालू होणार असेल तर होईल, तर होईल. नाही चालू
हा, म्हणजे ते काय सांगू शकत नाही, चालू झाली तर जाऊ शकता, नाही तर काय तुमचं काय म्हणाल एजंट?
तिकडचं.
तुमची झाली का?
हा काय छान मस्त
तुमची झाली? कशी झाली यात्रा?
अच्छा,
एकदम मस्त.
या.
यांची पण, या त्यांच्या बहिणीशी बोलताय.
या म्हणता का मग ठीक आहे ना.
हो, छान छान झाली आमची टूर,
चाललं आता, झालं,
वा वा, चारीधाम
चारीधाम.
शेवटचा दिवस आहे उद्या.
झाला, सफल झालं.
हा, सफल झालं. हो,
ऐकलं ना काळेताई काय म्हटले, आमची चारधाम यात्रा एकदम सफल झाली.
सफल झाली.
सगळे आम्हाला घाबरत होते पण आम्ही घाबरलो नाही.
हा, घाबरवत होते.
<laughs> हा, एकदम छान झालं.
एकदम मस्त आहे हा, जाण्यासारखं. खरंच स्वर्ग आहे पृथ्वीवरचा.
म्हणजे अशी यात्रा जे सांगतात त्यां- त्यांच्या दृष्टिकोनातून आमची एवढी छान झाली, आम्हाला भीती वाटत होती पण एकदम छान झाली.
हं.
<laughs>
चला मग आता इथे चारधाम यात्रेचा व्हिडिओ आपण इथे संपवतो.
शेवट शेवट हा, आपल्या इंडियाचा शेवट आहे इथं. <laughs>
हं, आणि इंडिया म्हणजे भारताचं पहिलं गाव मानगाव.
हा, मानगाव.
आता आम्ही जायला निघालेलो आहोत आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि कमेंट मात्र जरूर करा. हां, चला तर मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.